उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते तथा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली आहे. सरनाईक यांचा मुलगा विहंग हा मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीत आहे. या संघटनेतील पवारांचं असणारं राजकीय वजन पाहता सरनाईक यांच्या भेटीला महत्त्व आहे. परिवहन मंत्री सरनाईक यांनी पवार यांची त्यांच्या सिल्व्हर ओक निवासस्थानी भेट घेतली. यावेळेला त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र तथा मुंबई प्रीमियर लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक होते. पवार यांना भेटून बाहेर पडताना सरनाईक यांनी दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी पवारांची भेट घेतली असं माध्यमांना सांगितलं. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारी समितीची त्रैवार्षिक निवडणूक 12 नोव्हेंबर रोजी होणार आहे. विद्यमान अध्यक्ष अजिंक्य नाईक यांना लोढा समितीच्या शिफारसीनुसार यावेळेला निवडणूक लढवता येणार नाही. असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीवर शरद पवार गटाचं वर्चस्व आहे. विहंग याला असोसिएशनचा अध्यक्ष करण्यासाठी प्रताप सरनाईक यांनी पवारांची भेट घेतल्याचं समजतंय. MCAच्या मुंबई संघ भारताच्या प्रथम श्रेणी क्रिकेटमधील प्रबळ संघ म्हणून ओळखला जातो. मुंबई क्रिकेट संघानं विक्रमी 41 वेळा रणजी ट्रॉफी जिंकली आहे. विजय मर्चंट, सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर यांसारखे टीम इंडियाचे दिग्गज खेळाडू MCAच्या संघाकडून खेळलेले आहेत. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रदेशात क्रिकेटचं संचलन करणाऱ्या संस्थांपैकी MCA एक महत्त्वाची क्रिकेट संघटना आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू आणि शिंदे शिवसेनेचे आमदार किरण सामंत, भाजपाचे विधान परिषद आमदार प्रसाद लाड हे इच्छुक आहेत. सामंत आणि लाड यांनी मागच्या आठवड्यात शरद पवार यांची भेट घेतली. असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष अजिंक्य नाईक हे पवार गटाचे आहेत. मागच्या निवडणुकीत भाजपा नेते ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या उमेदवाराचा पवार गटाच्या उमेदवारानं अध्यक्षपदाच्या निवडणुकीत पराभव केला होता. मुंबई क्रिकेट असोसिएशनवर कायम राजकीय मंडळींचंच वर्चस्व राहिलंय.